लग्न ठरलंय.
नवरा मुलगा आहे तरी कोण?
आपला ऋषी.
कॉंग्रॅच्युलेशन.
माझ्या आणि रिषच्या लग्नाला नक्की यायचं हं.
तुला आणि तुझ्या आजीला असं.
बंड्याला कळलं लग्नाचं सत्य. कामिनीच्या बोलण्याचा महाजन कुटुंबाला बसला धक्का. kamali या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता प्राजक्ताच्या व्हिडिओचा वापर करून कामिनीने नयनताराला धमकावलं होतं आणि आता नयनताराला देखील प्राजक्ताच्या आयुष्यासाठी कामिनीचा हा निर्णय मान्य करावा लागला आहे. तर कामिनी देखील आता महाजन कुटुंबाच्या तिथे येऊन ऋषी आणि अनिका या दोघांच्या लग्नाची बातमी जेव्हा महाजन कुटुंबाला सांगते तेव्हा कुटुंबातल्या सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर दुसरीकडे अनिका जेव्हा कॅन्टीनमध्ये आपल्या मैत्रिणींना लग्नाची बातमी सांगते तेव्हा बंड्या हे ऐकून kamali आणि निंगीला याची सर्व हकीकत सांगतो. तर आता कमळीने देखील ऋषी आणि अनिका या दोघांचं लग्न थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर कमळीला तिच्या प्रयत्नात यश मिळेल का? अनिका आणि ऋषी यांचा साखरपुडा थांबेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.